सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शिक्षणाचा गंध नाही आणि रोजगाराची साधनं पण नाहीत. अशा अडचणीत अडकलेल्या डोंबारी समाजाला जीवघेण्या कसरती करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करावा लागतोय. पोटच्या चिमुकल्या गोळ्याचा जीव टांगणीला लावून कसरतीचा खेळ सादर केला जातो. खेळ पाहणाऱ्यांकडून मिळणारे दोन पाच रुपये जमा करून त्यातून दिवसाचा खर्च भागवला जातो. पण अशा प्रकारच्या कसरती करताना तोल जाऊन त्या चिमुकल्याचा अपघात होऊ शकतो, याची जाणीव सुद्धा ठेवली पाहिजे. अशा जीवघेण्या कसरतीऐवजी डोंबारी समाजानं आता रोजगाराचे नवे मार्ग शोधण्याची गरज आहे. गगनबावडा तालुक्यातील निवडे इथल्या बाजारपेठेत भर उन्हात डोंबारी समाजातील कुटुंबाकडून अत्यंत धोकादायक स्थितीत कसरतीची प्रात्यक्षिकं दाखवली जात होती. दोन्ही बाजूला लाकडी काठ्या आणि त्यामध्ये बांधलेल्या रस्सीवरून अगदी जीव घेण्या पद्धतीनं चिमुकलीनं चालत जाण्याचा खेळ सादर केला जात होता. पोटाची खळगी भरण्यासाठी आपल्या पोटच्या गोळ्याचा जीव अशा पद्धतीनं टांगणीला लावून चार पैसे जमा करण्याशिवाय या कुटुंबासमोर दुसरा पर्याय नसतो. बाजारासाठी आलेले अनेक नागरिक आणि लहान मुलं हा खेळ अगदी आपुलकीनं पाहत होते. रेल्वे स्थानक, बस स्थानक तसंच वर्दळीच्या ठिकाणी अशा जीवघेण्या कसरती केल्या जातात. त्या ठिकाणच्या प्रवाशांपैकी कुणाला दया आली तर पाच दहा रुपये देतात. दिवसभर अशा कसरती करून उपजीविका केली जाते. पण पूर्वीच्या तुलनेत खेळ पाहणाऱ्यांकडून म्हणावी तशी आर्थिक मदत मिळत नाही. त्यामुळे डोंबारी खेळाच्या कसरती करणाऱ्यांवर उपासमारीची वेळ येऊ लागली आहे. शिवाय मुलांना शिक्षण मिळत नसल्यानं अठरा विश्व दारिद्र्यात खितपत पडावं लागतंय. पण आता डोंबारी समाजातील काही कुटुंबियांनी या पारंपरिक कसरतीऐवजी मजुरीचे नवे मार्ग शोधण्याची गरज आहे.